मी रोज असे लाखो रुपयांचे पेमेंट करते. दिवसभर अनेकांचे चेक फाडते. मला काय एक छोटा चेक देता आला नसता का? त्यामुळे याकरता छोट्या रकमेचा चेक माझ्याकडून घ्यायला माझ्या दारात माणूस पाठवू का असे मला विचारणारा फोन मला आलेला यापुढे अजिबात चालणार नाही. मग तो दुकानदार कोणताही असो. तुझ्या ओळखीच्या दुकानदाराला तूसुद्धा सांगून ठेव. मुळात तुला सामान आणायचे होते तर तू जितके पैसे नेले होतेस तितकेच वापरून सामान घेऊन निमूट घरी यायचे ना. तुझ्यामुळे उगाच मला ऐकून घ्यावे लागले. महिना झाला तरी अजून पैसे मिळाले नाहीत म्हणून तुम्ही लगेच जो चेक आम्हाला मागच्या महिन्यात पाठवणार होतात तो घ्यायला मी स्वतःच आलो आहे. मिताली फोनवर तिच्या धाकट्या जावेला हे सारं ऐकवत होती. तिचे एका शब्दानेही ऐकून न घेता. तिने ऐकले असते तर तिलाही समजले असते की हे पैसे मितालीनेच तिच्या माहेरी भरलेल्या सामानाचे आहेत म्हणून चेक घ्यायला तो माणूस आला आहे. मितालीचा गैरसमज झाला की जावेने आणलेल्या सामानाचे पैसे न्यायला तो आलाय. जावेजवळ घरात थोडेफार पैसे असते तर तिने ते बिल परस्पर लगेच दिलेही असते. पण स्वतःच्या माहेरी वर्षभराचे सगळे धान्य भरल्याने आठ-दहा हजार रुपये बिल झाले होते. इतके पैसे तर घरात कधीच ठेवलेले नसायचे. सासूला सासऱ्यांनी त्यांचे एटीएम कार्ड जपून ठेवायला दिले त्यावरही ती कब्जा करून बसली होती. त्यामुळे थकलेले पैसे घेण्यासाठी शेवटी नाईलाजाने दुकानदार तिच्याकडे गेला होता. हा तोच दुकानदार होता ज्याला मोठ्या दिमाखात या थोरल्या जाऊबाई बोलून विसरल्या होत्या की, मी अदितीची थोरली जाऊ. आम्ही कारखानदार आहोत. मला दुकानात येऊन घासाघीस करायला आणि माल निवडायला वेळ नसतो. तुम्ही एक पत्ता लिहून घ्या आणि वर्षभराचे गहू, तांदूळ, डाळ, तेल हे सगळे मी सांगते तितके किलो मी दिलेल्या पत्त्यावर घरपोच पाठवा. मी उद्याच तुम्हाला तुमचा चेक पाठवते. हे बोलून त्या त्यांच्या कामात असे काही आपण बोललो आहोत याची नोंद करायची सपशेल विसरल्या. फोनवर हे बोलताना त्यांना फॅक्टरीतला स्टाफ समोर शान मारत आपली ऐपत दाखवायची होती. आपल्या गर्वाला आळा घालण्याची तिला जशी त्या दिवशी गरज भासली नाही तशी दुर्दैवाने आजही पुरता एकटेपणा आल्यावरही भासत नाही किंवा ती दाखवू इच्छित नाही. मिताली ही तिच्या माहेरी मोठी लेक होती म्हणून सगळी भावंडं तिला मान देत. तोच तोरा तिने मग सासरीही मिरवला.
मोठेपणा फक्त वयाने किंवा मानाने नव्हे तर आपलेपणाने, प्रेमाने, इतरांना जीव लावून मिळवायचा असतो हे तिने कधी आजवर लक्षात घेतलं नाही. तिला तशी गरजही पडली नाही म्हणा. कारण जी कोणी चार पाच मित्रमंडळी किंवा नातेवाईक त्यांच्याजवळ नाईलाजाने सुरुवातीच्या काळात टिकली होती तीही नंतर तिचा आणि तिच्या नवऱ्याचा स्वार्थीपणा पाहून दूर चाललेले होते. महाग महागडे गिफ्ट देऊन ते त्यांची अनुपस्थिती भरून काढण्याचा प्रयत्न करत होते. पण दुर्दैवाने तो फोल ठरला. आर्थिक परिस्थितीनुसार भेटवस्तू कमी अधिक किमतीची असू शकते, पण ती देताना उपकाराची भावना दाखवलेला आणि मिरवलेला मोठेपणा किती दिखाऊ होता आणि किती कोरड्या मनाने केलेला होता हे जसे समजत गेले तशी ती थोडीफार जवळ असलेली माणसे सुद्धा पांगली, परत त्यांच्या जगात कधीच न येण्यासाठी. आडातून पोहऱ्यात येतं तसं सासूचे काही गुण आलेले होते. खरे तर थोडेफार प्रमाणात त्या दोघींच्या सवयी आणि स्वभाव सारखेच होते. त्यामुळे मग कोण कोणाला झाकणार आणि कोण कुणाला जगात उघडे पाडणार, सगळा सावळागोंधळ. दिवस हळूहळू पुढे सरकत होते. माहेरी आलेली नणंद त्यावेळी मितालीच्या टार्गेटवर होती. साक्षी, अगं अजून सव्वा महिना झाला नाही तुला. त्यामुळे वॉशिंग मशीनमध्ये छोट्या बाळाचे आणि तुझेही कपडे धुवायला टाकू नकोस. ती मशीन तुझ्या दादाने खास माझ्यासाठी घेतली आहे. तू तुमचे कपडे हाताने धुत जा, नाहीतर चार महिने बाई लावून घे. तुझे कपडे तू वेगळे धुण्यासाठी लावले तरी मशीन तर खराब होतेच ना बाळाच्या शू केलेल्या दुपट्यांनी आणि बिलपण जास्त येते. मिताली तिच्या नणंदेला थंडीत कपडे मशीनमध्ये धुतले तरी दटावत होती. नणंद असो वा मितालीच्या पाठोपाठ घरात आलेल्या सख्ख्या व चुलत धाकट्या जावा असोत, मितालीच्या आणि मोठ्या दिराच्या विचित्र स्वभावापुढे सर्वांना झुकणे भाग होते. कारण त्यावेळी सत्ता म्हणा वा मान दोन्ही गोष्टी ओढून ताणून त्यांनी मिळवल्या होत्या त्यांच्या आर्थिक सुबत्तेमुळे. सगळे दिवस सारखे नसतात आणि सगळे माणसेही, हे मोठ्या मनाने समजून घेणारे नातेवाईक आणि मित्र आजही त्यांच्याशी नाते ठेवण्याचा प्रयत्न स्वतःच करत आहेत. कारण त्या सगळ्यांना माणुसकी आणि नाते टिकवणे महत्त्वाचे वाटते. जसजसा काळ बदलला तसे सगळ्यांची आयुष्य प्रत्येक क्षणागणिक बदलली. त्यांचे विचार अधिक प्रगल्भ झाले. त्यांच्या माणसांच्या श्रीमंतीने आयुष्यातील समाधानाच्या व्याख्या बदलल्या. नात्यांच्या समृद्धीने ते सारे जीवनात बहरले. त्यामुळे त्यांच्या मते मिताली आणि तिच्या सोबतचेही बदलले असतील असे त्यांना वाटते. जुन्या मतभेदांना जे खरे तर त्यांच्यामुळेच झाले होते आणि वाढलेदेखील. सारे विसरले तरी मिताली मात्र कवटाळून बसली आहे. आज सगळे नातेवाईक एकमेकांकडे सुखदुःखात एकत्र येतात आणि नाते जपतात. नात्यांचा जल्लोष साजरा करतात आणि एकमेकांचा आधार बनून राहतात. सगळ्या नणंदा, जावा, दीर अन जावई जेव्हा त्यांच्या मुलाबाळांसह एखाद्या कार्यासाठी कुणा एकाकडे जमतात तेव्हा दूरदूरपर्यंत कोणी मितालीचा आणि तिच्यासोबत तिला साथ देणाऱ्यांचा विषयही काढत नाही. पंधरा-वीस कार्य झाले की एखाद्या ठिकाणी ते धावती भेट दिली तर देतात. माणूस आपल्या गर्वाने किती एकटा पडू शकतो याचे हे जिवंत उदाहरण पाहिले की गर्वाचे घर खाली या म्हणीचा अर्थ तंतोतंत पटतो. सणासुदीला अन काहीवेळा हॉस्पिटलमध्ये एकटेपणा सहन केलेला असूनही पैशाच्या जोरावर आयुष्य जगलेल्या त्यांना समजलेला नाही हे जाणवते. त्यांच्याकडे पाहून कीव करत अनेकांच्या नजरा दुसरीकडे वळतात. तेव्हा तरी ते भानावर येतील अशी प्रार्थना त्यांच्या जवळच्यांना करावी वाटते, कारण त्या म्हणीचा अर्थ त्यांना मात्र चांगलाच समजतो आणि उमजतोही. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.